नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाचे आयोजित पंचम भव्य संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024 मध्ये मी सौ मंजिरी मयूर पदवाड भाग घेत आहे. माझा गट क्रमांक आहे 5. माझ्या श्लोकाचा विषय आहे वाचन. माझा पहिला श्लोक आहे मनुजा वाचनेनैव बंधन्ते विषयान् बहून् दक्षा भवन्ति कार्येषु वाचनेन बहुश्रुताः. याचाच अर्थ असा की वाचनाने माणसे पुष्कळ विषयाचे ज्ञान मिळवतात, ती बहुश्रुत म्हणजेच विद्वान बनतात. वाचनाने ती आपल्या कामात तरबेज होतात. जसे की व्यायामाने शरीर सुदृढ, सशक्त बनते, त्याचप्रमाणे वाचनाने मन सुसंस्कृत बनते. आज इंटरनेटच्या जगात वाचनाकडे खूप खूप मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. माझ्या या श्लोकात वाचन केल्याने काय काय फायदे होतात हे सांगितले आहे. आपले भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam महोदय यांनी वाचनाचे खूप महत्त्व सांगितले आहे. म्हणून आपण त्यांचा वाढदिवस 15 ऑक्टोबर हा दिवस वाचना प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. माझा दुसरा श्लोक आहे तो जीवनाच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर वाचनाचे महत्त्व पटवून देणारा आहे. तर माझा दुसरा श्लोक आहे वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्ये शीलरक्षकं वार्धक्यं दुःखहारणं हितं सद्ग्रंथवाचनम. म्हणजेच की याचाच अर्थ असा होतो की वाचन बालपणी ज्ञान देणारे, तारुण्यात चरित्राचे रक्षण करणारे आणि म्हातारपणी दुःख हरण करणारे असते. चांगल्या ग्रंथाचे वाचन हितकारक असते. म्हणजेच लहानपणी वाचन करतो त्यामुळे आपल्याला ज्ञानप्राप्ती होते. तारुण्यात जे वाचन करतो त्यात काय चांगले काय वाईट हे आपल्याला कळण्याची क्षमता प्राप्त होते. त्याचप्रमाणे म्हातारपणी आपल्याला आपले दुःख हरण वाचन आपले दुःख हरण करणारे ठरते. आपण वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ वाचल्याने, वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तक वाचल्याने आपले दुःख हरण कसे होते, तर आपला एकटेपणा दूर होतो. आपल्याला कोणता आजार झाला असेल तर त्याकडे दुर्लक्ष करून आपण वाचन करतो.
त्यामुळे वाचन हे आपल्या आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्यासाठी खूप हितकारक असते. अशा प्रकारे माझे दोन्हीही श्लोक वाचनाचे महत्त्व पटवून देणारे आहे. मी ते पुन्हा एकदा म्हणू इच्छिते. मनुजा वाचनेन एव बोधन्ते विषयान् बहून् दक्ष भवन्ति कार्येषु वाचनेन बहुश्रुतः। वाचनं ज्ञानदं बाल्ये तारुण्ये शीलरक्षकं वार्धक्ये दुःखहारणं हितं सद्ग्रंथवाचनम. धन्यवाद.